श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता बघा, दरवर्षी गुढीपाडवा चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. देशातील अनेक राज्यामध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, कारण की या दिवसापासूनच बघा चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक गुढी उभारतात, तसेच मुख्य दारावरती झेंडूच्या फुलांचे, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नवरूपांची पूजा केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत देखील केले जातात. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासापासून मुक्ती मिळते. भक्तांवर दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यांच्या कृपेने साधकाचे सुख आणि सौभाग्य वाढत असते. आणि काही धार्मिक कथेनुसार आपल्याला असं देखील म्हणजे बघायला मिळतं की ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली, असा सनातन आपल्या धर्मामध्ये याचा उल्लेख आहे. आणि त्यामुळेच बघा या दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिभा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीनुसार आपल्याला 30 मार्च रोजीच गुढीपाडव्याचा सण हा साजरा करायचा आहे. सकाळी गुढीपाडव्याची पूजा करू शकता. जर तुम्हाला विजय मुहूर्तामध्येच गुढीपाडव्याची पूजा करायची असेल तर पहाटे 4 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळतं, तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. या शुभ मुहूर्तावरती सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग तयार होत आहे. तर आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार या योगामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं नक्कीच फळ हे आपल्याला मिळतं. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत त्या अजिबातच करायच्या नाहीत. तर त्याचबरोबर गुढीपाडव्याची पूजा किंवा गुढीपाडव्याचं जे गुढीचं दर्शन असतं तर ते बघा या 5 महिलांनी चुकूनही घ्यायचं नाही, अन्यथा पश्चाताप करावा लागेल. अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
बघा, आता आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कोणत्या चुका म्हणजे आपल्याला चुकून देखील ह्या चुका होऊच द्यायच्या नाहीत. आणि अशा काही 4-5 महिला आहेत त्यांनी गुढीचं दर्शन देखील घ्यायचं नाही. बघा, लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्यापासून काय करायचं तर बघा, कडुलिंबाची पाने खाऊन आपल्याला या दिवशी सुरुवात करायची आहे. घरावर गुढी उभारून अगरबत्ती, धूप, दिवा इत्यादी वातावरण अगदी प्रसन्न करायचं आहे. दिवसभर आपल्याला बघा आपल्या घरामध्ये होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत. सर्व जीव आणि प्रकृतीसाठी मंगल कामना करायची असते. ब्राह्मणांची अर्चना करत लोकहितासाठी काही अन्नदान, वस्त्रदान, निवारदान यथाशक्ती आपल्याला होईल तसं करायचं आहे. या दिवशी तुम्ही नक्कीच दान करू शकतात. या दिवशी ब्राह्मणाकडून तुम्हाला नवीन वर्षाचे पंचांगण आणि भविष्यफळ जे आहे तर ते ऐकायचं असतं. या दिवसापासून दुर्गा सप्तशती किंवा रामायणाचे 9 दिवसीय पाठ आरंभ करावे. आपापसातील कडवटपणा मिटून समता भाव स्थापित करण्याचा संकल्प करावा. किंवा मग बघा, सौभाग्याची कामना करण्यासाठी हे व्रत अतिउत्तम ठरले जाते. वैंधत्व दोष नष्ट होतात. या व्रताने धार्मिक, राजकारणी, सामाजिक आणि व्यवहारिक सर्व प्रकारचे काम पार पडतात. वर्षभर घरामध्ये शांती, सुख, समृद्धी नांदते. हे व्रत केल्याने दुःख आणि दारिद्र्याचा नाश होत असतो. त्याचबरोबर धनामध्ये वृद्धी होत असते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी घरामध्ये देवघर जे असतं तर ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं असतं. दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश येईल याची आपल्याला काळजी घ्यायची असते. गुढीपाडव्याच्या खास निमित्ताने बघा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरिता देवाला आपल्याला फुलं देखील व्हायची आहेत. त्याआधी देवांची तुटलेली समजा म्हणजे खंडित झालेल्या ज्या काही मूर्ती, फोटो आहेत ते आपल्याला विसर्जित करायचे आहेत. देवघरात अगदी स्वास्तिक, कलश, ओमचे चिन्ह लावावे. देवघरात देवांचे त्यांनाही नवीन वस्त्र परिधान करावे. तुटलेल्या काहीही वस्तू ठेवू नयेत, कारण की घरात नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आपल्याला या सर्व गोष्टी काळजीपूर्वक करायच्या आहेत. तर बघा, आता आपल्याला समजा घरात तुटलेली फुटलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या बाहेर काढायच्या आहेत. दरवाजावरती अगदी स्वास्तिक, शुभलाभाचे चिन्ह, तुळस खराब झाली असेल तर ती देखील नवीन आणायची आहे. तिची देखील आपण काळजी घेऊन पूजा देखील करावी. घरात नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णाला धान्य अर्पित करून स्वयंपाकघरात अगदी दिसणार नाही अशा ठिकाणी देखील देवीला नवीन धान्य अर्पित करून पक्ष्यांना खाऊ घालावे. याने घराची बघा आपल्या नक्कीच भरभराट होते. त्यात बघा कीड पडली असेल समजा धान्यामध्ये तर ते स्वच्छ करावे. स्वयंपाकघरातील अडचणीच्या वस्तू बाहेर काढाव्यात. फ्रीजची देखील स्वच्छता करावे. स्वयंपाकघर स्वच्छ राहिल्यास कुटुंबातील सर्व सदस्य अगदी निरोगी राहतात. सूर्योदय आणि सूर्यास्त आधीच घरातील केर काढून घर स्वच्छ करावे व त्या दिवशी घर स्वच्छ राहिल्यास घरात सकारात्मक ऊर्जाचा प्रभाव वाढतो. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेची आपण जाड जे मीठ असतं, समजा खडे मीठ, ते आवर्जून वापरायचं. पाण्यामध्ये खडे मीठ टाकून बघा फरशी पुसायची, घर अगदी व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे गुढीपाडव्याचे जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. या सर्व गोष्टी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायच्या आहेत. तर बघा आता आपल्याला आपण पाहणार आहोत की गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या स्त्रियांनी आणि दर्शन घ्यायचं नाही गुढीचं. त्याचबरोबर घरामध्ये चुकून देखील आपल्याला वादविवाद होऊ द्यायचे नाहीत. अगदी घरामध्ये प्रसन्न वातावरण राहील याचीच आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच बघा पती पत्नीमध्ये देखील आपल्याला चुकून देखील वादविवाद होऊ द्यायचे नाहीत, कारण सकारात्मक लहरी या दिवशी पृथ्वीतलावरती दररोजच्या पटीने अधिक असतात. त्यामुळे या आपल्याला सकारात्मकतेचा फायदा करून घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये चुकूनही अपशब्द वाईट बोलायचं नाही आपल्याला, कारण की बघा आपल्या घरामधील जो वास्तुपुरुष असतो तो तथास्तु म्हणत असतो. तर त्या आपल्याला या चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. आता घरामध्ये जर काही नकारात्मक शक्ती आपल्याला जाणवत असेल तर बघा घरामध्ये आपल्याला कापूर आणि लवंग आवर्जून जाळायचे आहे. या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर बघा गुढीपाडव्याची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता गुढीपाडव्याची पूजा करत असताना आपल्याला काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. तर आता आपण पाहणार आहोत की कोणत्या स्त्रियांनी चुकून देखील गुढीपाडव्याची पूजा करायची नाही. तर कोणकोणत्या स्त्रिया आहेत, त्यामध्ये सगळ्यात अगोदर येणारी स्त्री म्हणजे आहे जर मासिक पाळीची अडचण आली असेल तर तुम्ही गुढीची पूजाही करू शकत नाहीत आणि दर्शनही घेऊ शकत नाहीत. तर बघा आपल्याला आता तर बघा आपल्याला मग काय करायचं आहे, या दिवशी तुम्ही जर तुमचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही गुढीचे पूजन हे करू शकता. त्यानंतर पुढचं म्हणजे घरामध्ये जर समजा आता सुतक असेल तर घरातील स्त्रियांनी सुद्धा गुढीचे दर्शन घेऊ नये किंवा गुढीची पूजा करू नये, पुरुषांनी सुद्धा गुढीचे दर्शन घेऊ नये आणि गुढीची पूजा देखील करू नये. त्याचबरोबर जे आजारी व्यक्ती आहेत त्यांनी सुद्धा बघा आपल्या तब्येतीची काळजी घेऊन त्यानंतरच आपल्याला गुढीचं पूजन जे आहे तर ते करायचं असतं. आता या दिवशी कोणाचाही अपमान आपल्याकडून होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. घरामध्ये जर काही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती असतील तर त्या नष्ट करण्यासाठी आपल्याला काही प्रभावी सेवा करायच्या असतात. त्यामध्ये बघा कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आपल्याला घरामध्ये नक्कीच पठण करायचं आहे, जेणेकरून आपल्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत तर त्या दोषांचं निवारण आपल्याकडून होईल. आपल्याला या काही आपल्याला बघा आपल्या जीवनामध्ये समस्या उद्भवणार नाहीत, या सेवा करायच्या आहेत. तसेच बघा कधी कधी काय होतं, आपण नुसते उपाय करतो आणि मग सेवा करत नाही, मग आपल्याला पाहिजे तसं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. मग त्यामुळेच बघा आपल्याला चुका देखील करायच्या नाहीत आणि सेवा देखील करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला गुढीपाडवा सण हा आहे तर तो अतिशय उत्साहात साजरा करायचा आहे, कारण की गुढीपाडव्यापासूनच आपल्या मराठी नववर्षाला देखील सुरुवात होते. तर बघा आपण अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.